बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक पुरुषोत्तम रोहणकार लिखित कादंबरी सुरंगा, प्रकरण पाचवे. आमची बैलगाडी आमच्या घरासमोर योगायोगसमोर उभी राहिली. वीस वर्षांपूर्वीचा आमचा थाटबाट आज मोडकळीस आला होता. रंगरंगोटी तर कोठेच दिसत नव्हती. मी गेल्यानंतर काकासाहेबांनी ह्या बाबींकडे लक्षच दिलं नव्हतं. त्यांचं सारं लक्ष माझ्याकडे लागलं होतं. मी येत नाही हे पाहून ते उदास झाले होते. त्यांनी घरादारावरचं शेतीवरचं लक्ष काढून टाकलं होतं. आता ते कसे तरी दिवस काढत होते. मरण येत नाही म्हणून जिवंत राहत होते. मलाही माझ्या हट्टी स्वभावाचा राग येत होता, परंतु आता फार उशीर झाला होता. वेळ निघून गेली होती. आई स्वयंपाकघरात होती, स्वयंपाक करीत होती. मी तिच्याजवळ गेलो. आई! ती माझ्याकडे आनंदानं आणि आश्चर्यानं पाहतच राहिली. मी तिच्या पाया पडलो. तिनं मला छातीशी लावलं आणि रडू लागली. ती आता थकून गेलेली दिसत होती. केस पांढरे झाले होते. डोळ्यानं बरोबर दिसत नव्हतं. पण तिच्याशिवाय काम विशेष करून स्वयंपाक पाणी कोण करेल? माझं लग्न झालं असतं तर सुनेनं घर सांभाळलं असतं, आईला आराम मिळाला असता. पण आता बराच वेळ काळ निघून गेला होता. त्यामुळेच तिला अधिक गहिवरून येत होतं. मी तिला घेऊन बाबांच्या खोलीत आलो. अहो, ऐकलं का? आपला अजय आलाय. काकासाहेब मला पाहून आनंदित झाले. ते मला पाहतच खाटेवरून उठण्याचा प्रयत्न करू लागले. उठू नका काकासाहेब, तसेच पडून राहा. मी त्यांना नीट बसवलं. खूप थकले होते माझे बाबा. त्यांनी माझी खूप विचारपूस केली. मी गावी घरी आलेला पाहून त्यांना आसमान ठेंगणं वाटू लागलं. नंतर आईने मला चहा आणला. चहा घेतला. तेवढ्यात एक तरुण मुलगा आला. काका आलेत ना आजी? हो, आई बोलली. मी त्या मुलाला पाहतच राहिलो. मोठा देखना मुलगा होता. अरे पाहतोस काय असा? हा आपल्या राजेशचा मुलगा अनिल. अनिल? हो, मोठा मुलगा, आई सांगू लागली.
डॉक्टर की शिकतोय, सुट्टीत गावी आलाय. ये जा राजाला भेटून, काकासाहेब म्हणाले. मग मी अनिल बरोबर राजेशच्या घरी गेलो. राजेश बैठकीत माझीच वाट पाहत होता. ये अजय. मी गादीवर बसलो. आत्ता शंकरनं सांगितलं मला तू आल्याचं. राजेश सुद्धा म्हातारा झाला होता. त्याने सुद्धा पन्नाशी गाठली होती. नंतर त्याच्याकडेच जेवलो. गप्पा गोष्टींना ऊत आला. राजेश मध्येच म्हणाला, रात्री आपण तमाशाला जाऊ हं? नको. का? तुला माहिती आहे सुरंगा भेटेल म्हणून. काय हरकत आहे? मला तिचं तोंडही पाहायचं नाही. का? तिनं फसवलं मला. तरीही मला वाटतं आपण तिला भेटावं. आपण नाही. वाटल्यास तू तू जा. दोघंही जाऊ. आग्रह करू नकोस राजा. उगीच बसलेली जखमेवरची खपली काढू नकोस. सुरंगानंच मला सांगितलंय म्हणून मी आग्रह करतो. काय सांगितलं? एकदा तुला भेटायचंय म्हणते. कशासाठी? कोण जाणे. मी स्तब्धच राहिलो. इच्छा नसतानाही मला राजासोबत रात्रीला तमाशाला जावं लागलं. तमाशाला लोकांची खूप गर्दी होती. आम्ही समोरच्या दर्शनी भागाच्या जाहिरातीचा बोर्ड पाहिला. सुनंदा जळगावकर यांचे लोकप्रिय लोकनाट्य. पूर्वी तमाशा म्हणत, आज जलसा तर आता लोकनाट्य. काळ बदलतो तशी नावं बदलतात, संज्ञा बदलतात. आणि ही सुनंदा कोण? प्रश्नचिन्ह डोळ्यांसमोर उभं राहिलं. तिकीट विक्री जोरात सुरू होती. लोक रांगेत उभे राहून तिकीटं घेत होते. ते सारं पाहून माझ्यासमोर वीस वर्षांपूर्वीचं चित्र आलं. असाच तमाशा पाहायला आलो होतो. चल आत. राजासोबत मी आत आलो. समोर बसू? नको. मग मागे बसू? जशी तुझी इच्छा. आम्ही बसलो. संगीत बारला सुरुवात झाली होती. ढोलकी कडाडत होती. हार्मोनियम स्वर पकडत होता. तबला बडवला जात होता. स्टेजवर एकदम अंधार करण्यात आला, पण क्षणभरच. दुसऱ्या क्षणी प्रकाश ज्योत एका नर्तकीवर स्थिर झाला.
तिची पाठ प्रेक्षकांकडे होती. नव्या शालूनं तिनं आपलं तोंड झाकलं होतं. तिच्या दोन्ही बाजूला दोन दोन मुली होत्या नाचण्याच्या पोजमध्ये. ढोलकी तुंतुण्याच्या लयावर त्याने आपल्या तोंडावरचा शालू अंगावर फेकला आणि अतिशय देखण्या मुलीनं नाचायला सुरुवात केली. ही आहे रे सुनंदा जळगावकर, कुणीतरी कुजबुजलं. मी राजेशकडे पाहिलं. त्यानं होकारात्मक मान हलवली. पूर्वी लावण्या होत्या, आज नवीन पिढीला आवडणारे फिल्मी गीते आहेत. थोड्याच वेळात सुरुवात झाली. परदेशी परदेशी जाना नहीं, मुझे छोड के मुझे छोड के. गीत प्रेक्षकांच्या टाळ्या शिट्ट्या वा वाच्या आवाजात संपलं. पण माझ्या मनीचं शल्य मात्र संपलं नव्हतं. ते सलत होतं. वीस वर्षांपूर्वीच्या इतिहासाची ही पुनरावृत्ती होत होती. मला आता हे असह्य होत होतं. शेवटी न राहून मी राजेशला म्हटलंच, चल घरी. थांब थांब थोडा वेळ, कार्यक्रमातील लोकांना जाऊ दे, नंतर सुरंगाला भेटायचंय. तूच भेट, मी जातो घरी. अरे काय करतोयस असं? शेवटी नाईलाजानं बसावं लागलं. सर्व लोक गेल्यानंतर आम्ही राहोटीत आलो. आतमध्ये सुरंगा, राजानं हाक मारली. मध्यम वयाची सुरंगा आली. मी पाहिलं, तीही खूप बदलली होती. पहिला नूर काहीच राहिला नाही. तिनं मला पाहिलं. प्रथम तिनं ओळखलंच नाही. शेवटी राजेशच बोलला, अजय, अजय, अरे अजय. तिच्या सारा प्रकार लक्षात आला. तिनं राहोटीत या अशी खूण केली. आम्ही आतमध्येच राहोटीत आलो. तिनं अंथरल्या चटईवर आम्ही बसलो. तीही बाजूला बसली. राजेशनं प्रस्तावना केली. आज सकाळीच आला अजय. तिनं ऐकलं, म्हणाली, किती वाट पाहिली मी तुमची. तरीही मी बोललोच नाही. पण त्या परमेश्वरालाच आपलं बरं पाहवलं नाही. आता मात्र चिडलो चिडलो मी. परमेश्वराला बरं पाहवलं नाही की की तुला बुरं करण्यावाचून गमलं नाही. ती गप्पच. परमेश्वराच्या नावानं कशाला बोटं मोडतेस? तू तू मला फसवलंस. नाही नाही, मुळीच नाही. मी फसवलं नाही, मी फसवलं नाही. फसवलं फसवलं माझ्या आईनं, ह्या ह्या गणपानं.
मी अवाक झालो. तुम्हाला मी बरीच पत्र लिहिलीत, गणपाजवळ पोस्टात टाकायला दिलीत, पण मेल्यानं आईच्या सांगण्यावरून एकही टाकलं नाही. मी इकडे बसले पत्राच्या उत्तराची वाट पाहत, पण तुम्हाला पत्रच मिळालं नाहीत तर मग उत्तर कसं येणार? मी रडू लागली. त्यावर आई म्हणाली, कशी रडतेस? अगं कशाला त्याची वाट पाहतेस? त्यानं तुला फसवलंय, तुला लुटलं, उगीच त्रास करून घेऊ नकोस. हे लोक मेले असेच असतात. बाई पुढे लाचार तरी होतात, नाहीतर लाथ तरी मारतात. तू त्याचा नाद सोड. पण तू सावकाराच्या पोराच्या नादी लागली होतीस ना? खोट खोट, साफ खोट. माझी कोण्या सावकाराच्या पोराशी ओळख नाही, नव्हती. आयुष्यात मी एक आणि एकच पुरुषावर प्रेम केलं आणि ते ते म्हणजे तुम्हीच. माझ्या संपूर्ण जीवनात तुम्ही फक्त पुरुष म्हणून आलात. पण माझ्या आईनं मेलीनं तुम्हाला सारं सारं खोटं सांगितलं. तुम्ही बहिरमला आल्याचं समजलं मला. त्यावेळी मी मावशीच्या गावाला गेले होते. तिथून आले तरी मला आईनं तुम्ही आल्याचं सांगितलं नाही. मेलीनं अंधारातच ठेवलं मला आणि शेवटी आपल्या पापाची फळं भोगत राहिली. तिला कॅन्सर झाला आणि आणि एके दिवशी नदीत बुडून जीव दिला तिने. बोलता बोलता ती थांबली, सुस्कारली आणि पुढे म्हणाली, मीही जीव दिला असता, पण पण तुमचा जीव माझ्या पोटात वाढत होता, लहानाचा मोठा होत होता, म्हणून दिला नाही. बाळंतीण झाली, मुलगी झाली, मग तिला सांभाळण्यासाठी जिवंत राहिले. ती कुठं आहे मुलगी? आता स्टेजवर नाचली ती. आणि तिनं हाक मारली, अगं नंदा. काय नाव? सुनंदा. सुनंदा आहे तिचं नाव, पण मी नंदाच म्हणते. एक साडी नेसलेली तरुण मुलगी आमच्या राहोटीत आली. अगं हे पाहुणे बोलावतात, बैस बैस इथं. ती लाजरी बुजरी बसली. ती माझ्याकडे पाहत होती अधूनमधून आणि मी तिच्याकडे. तू मला नेहमी विचारत होतीस ना, माझे बाबा कुठे आहेत, बाबा कुठे आहेत म्हणून. हो, ते पुण्याला आहेत ना प्राध्यापक, शिवाय लेखक आहेत म्हणे. हो, तेच आहेत हे तुझे बाबा.
ती आश्चर्यचकित होऊन मला पाहतच राहिली. मी मात्र सुरंगावर भडकलो. ही त्या हरामखोर सावकाराच्या बापाची अनौरस संतती आहे आणि मी हिला माझं नाव नाही देत. ही ही अनौरस आहे? नाही नाही हो, खंडोबाची शपथ, मरता वेळी खोटं नाही बोलत. ही तुमचीच नंदा आहे. मी नंदाकडं पाहिलं. ती कोवळी पोर ती फक्त माझ्याकडे पाहत होती. अजय, ही तुझीच मुलगी आहे, राजेश बोलला. तेवढ्यात बाबा म्हणून ती माझ्याजवळ आली. मी तिला हृदयाशी धरलं. माझ्याही डोळ्यांतून पाणी वाहत होतं. बराच वेळ मी तिचं डोकं थोपटत राहिलो. आयुष्यात पहिल्यांदाच पितृवात्सल्यानं माझं अंतःकरण उचंबळून आलं. सुरंगा आनंदानं पाहत होती, रडत होती. तुमच्या मुलीला आजपर्यंत सांभाळत आले मी, आता तुम्ही सांभाळा. तुमचं धन तुमच्या हवाली केलं मी, त्याचं वाटेल ते करा. आज आज मी ऋणातून मुक्त झाले. बैस बेटा सुनंदा. ती लाजून बसली. मी डोळ्यावरचा चष्मा काढला आणि रुमालाने डोळे पुसले, नाक पुसलं. तुझ्या बाबाला पाणी घेऊन ये. सुनंदा गेली. तुम्ही येणार हे राजेश रावांनी सांगितलं. मला खूप आनंद झाला. देवाचं मनपूर्वक आभार मानलं मी. एकूण सारा इतिहास माझ्या लक्षात आला. डोक्यात प्रकाश पडला. सुरंगाचा तीळ मात्रही अपराध नव्हता यात. तिनं मला फसवलं नव्हतं. तिनं माझ्यावर खरं खुरं प्रेम केलं होतं. माझ्या मुलीला सांभाळलं होतं. म्हणून मी तिला म्हणालो, सुरंगा, आताही आपण एकत्र राहू. उरलेलं आयुष्य गुन्ह्या गोविंदानं घालवू. नको नको, मी तुमच्यासारखी पवित्र राहिली नाही. पोटासाठी अनेक परपुरुषांसोबत मला राहावं लागलं, नाचावं लागलं. आता मी तुमच्या योग्यतेची राहिली नाही आणि मी अनौरस होती तरी तरीही आपण राहू. नाल्याचं पाणी कितीही घाणेरडं असलं तरी ते गंगेला मिळालं की ते सुद्धा गंगामय पवित्र होतं. नाही नाही, मी आता अशीच बरी. आता तुम्ही तुमच्या मुलीला सांभाळा. एवढ्यात सुनंदानं पाणी आणलं. मी गुळणा केली, पाणी प्यालो. तिला घेऊन जा तुम्ही. ती तीही गंगा जलासारखी पवित्र आहे. आता आत्ता कुठं ती नाचकाम शिकली?
तिला आता मी सांभाळतो, तू काहीच काळजी करू नकोस. मी तिला आपलं नाव देईन. हे ऐकून सुरंगाच्या डोळ्यांतून घळाघळा आनंदाश्रू वाहू लागले. कितीतरी वेळ. त्या रात्री राजेश आणि मी भारावल्यासारखं घरी आलो. दुसऱ्या दिवशी मी राजेशशी बोललो. राजा, सुनंदा आता आपल्याच घरी राहील. तिची जबाबदारी आता आपल्यावर. तिच्यासाठी मुलगा बघू आणि आणि तिचे दोनाचे चार हात करू. तमाशातल्या पोरीसोबत कोण लग्न करील? राजेशच्या प्रश्नानं मी अंतर्मुख झालो. कितीही लोकांना समजावलं की ही माझी पाटलाची मुलगी आहे तरी लोकांना खरं वाटेल? मग काळजी करू नको तू, पाहू वेळेवर परमेश्वर काय योग आणतो ते. मी गंभीर झालो. सांगितलं ना काळजी करू नकोस, चल माझ्या नंदाला घेऊन येऊ. आणि मग आम्ही सुनंदाला घरी आणलं. सोबत सुरंगालाही घेतलं. राजेशनं तिची ओळख काकासाहेबांची करून दिली. पाया पड तुझ्या आजोबांच्या. ती काकासाहेबांच्या पाया पडली. काकासाहेबांना सारा किस्सा राजेशनं सांगितला होता. त्यांनी तोंड भरून आशीर्वाद दिला. आणि ही आजी तुझ्या वडिलांची आई. आणि आईनं तिला पोटाशी धरलं. सुरंगा हे पाहून गहिवरून आली. दैवानं व देवानं शेवटपर्यंत तिला दुःख दिलं होतं, पण या क्षणी मात्र सुखाचं काटोकाट भरलेलं ताट समोर मांडलं होतं. ती भारावली होती. सुनंदाला ती म्हणाली, बेटा, हे घर तुझं, हे बाबा, हे आबा आणि आजी यांना सांभाळ. आपल्या हाताने स्वयंपाक करून जेवण वाढ त्यांना. आणि आणि आईला विसर. लहानपणीच मेली असं समज. पुन्हा माझी आठवण काढू नकोस, कधीच कधीच नाही. सुनंदा रडू लागली. सुरंगाही. त्यांना पाहून माझ्या डोळ्यालाही धारा लागल्या. दुसऱ्या दिवशी सकाळीच राजा आला. झोपेतून मला उठवत म्हणाला, अरे उठ, गणपा आला. गणपा? सुरंगा गेली म्हणे. गेली? कुठे? तू चल आधी. आमचं बोलणं दारात उभं राहून सुनंदा ऐकत होती. तीही आमच्याजवळ आली. काय झालं बाबा आईला? आम्ही सुनंदाला घेऊन तमाशा फळाजवळ गेलो तर राहुटीत एकच गदारोळ पडला होता. सुरंगा मृत्युमुखी पडली होती. तिच्या तोंडातून हिरवट फेस बाहेर निघत होता. सुनंदा तर तिला बिलगलीच, टाहो फोडू लागली. आई, माझी आई.
सुरंगाच्या हातात एक छोटी शिशी होती. त्यावर स्पष्ट पॉयझन लिहिलं होतं. म्हणजे सुरंगानं विष घेतलं होतं हे स्पष्ट होतं. सुनंदाला माझ्या स्वाधीन करून सुरंगा जबाबदारीतून मुक्त झाली होती आणि ह्या जगातूनही. मी डोळे पुसले. यथाविधी मी तिचा अंत्यविधी केला. अकोला, पुणे या एस टीने मी सकाळी सकाळी ठीक सहा वाजता पुणे येथे येऊन पोहोचलो. तेथून सदाशिव पेठला गेलो. नोकरीसाठी मी पुण्याला आलो आणि सुनंदाला काकांसाहेबांजवळ ठेवलं. ती दररोज बाबा आजीला सांभाळीत होती. मी तिला इथं आणलं असतं तर आईला स्वयंपाक पाण्याची अडचण येत होती, म्हणून मी मुद्दाम तिला गावीच ठेवलं. आता मला फक्त तिच्या लग्नाची काळजी होती. तिला तिच्या साजेसा मी मुलगा शोधतो आहे, शोध घेत आहे. राजेशलाही मी हे सांगून ठेवलं आहे. दिवस असेच निघून जात होते, पुन्हा येत होते. मला फक्त आता जीवनात सुनंदाचीच काळजी होती. कसंही करून तिला पिवळं केलं म्हणजे मी सुरंगाच्या ऋणातून मुक्त होणार होतो आणि जीवनातूनही. त्याचाच विचार करीत मी खुर्चीवर बसून होतो. आकाशात काळे निळे ढग येत होते, जात होते, पण पावसाचा अजून पत्ता नव्हता. तेवढ्यात आवाज आला. माझी तंद्री भंगली. मी उठलो. दार उघडलं. पोस्टमन समोर होता. त्यानं माझ्या हातात एक गुलाबी छापलेलं पाकिट दिलं. त्यावर शुभविवाह छापलेलं होतं सोनेरी अक्षरात. त्यामुळे ती लग्नपत्रिका आहे ही चटकन ओळखलं. मी ते पाकिट फोडलं आणि आनंदानं आणि आश्चर्यानं पाहतच राहिलो. लग्नपत्रिका अशी होती. शुभविवाह, वर चिरंजीव doctor Anil M B B S, Shri Rajesh Annasaheb Raje यांचे ज्येष्ठ पुत्र, वडगाव. वधू ची सौ का सुनंदा, श्री अजय काकासाहेब पाटील यांची कन्या, वडगाव. शुभमुहूर्त शनिवार दिनांक चोवीस चार सात रोजी गोरज मुहूर्तावर. पुढचं मला वाचताच आलं नाही. माझे डोळे आनंदाश्रूंनी भरून आले. माझ्या लाडक्या सुनंदाचं लग्न ठरलं होतं अनिल सोबत, डॉक्टर सोबत. राजेशनं मित्रप्रेमाचं ऋण कसं फेडलं होतं. माझ्या आनंदाश्रूंनी पत्रिका पूर्ण भिजली होती. मी थोड्याच वेळात गावाला निघायची तयारी केली. आता आपण गावालाच राहू या सोयीनं मी पूर्ण सामान घेऊन पुण्याच्या एस टी स्टँडवर आलो तर गाडी पुणे नागपूर व्हाया अकोला लागलेली होती. मी गाडीत बसलो. एस टी सुरू झाली आणि मी मोठ्यानं उद्गारलो, गुड बाय पुणे. आता पुन्हा पुण्याला व गाव न सोडण्याच्या निर्धाराने, निश्चयाने आणि निर्धारानं मी पुणे सोडलं होतं ते कायमचंच.
धन्यवाद. लेखक पुरुषोत्तम रोहणकार लिखित सुरंगा या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.